घोसाळा बघा कसला आणलाय नंदुबाईने आमच्या.
हा, त्यांच्या हातात.
आहे का बघा. कसलाय?
हे खाली जरा व्हायचं.
हा, तुमच्या हातात दिसलाय की अहो?
दिसलंय.
दिसलाय, दिसलाय.
तिथं जाऊन ना ह्यांच्या इथं काढा ना कल्पना इथं.
कुठं आहे वेल?
दारातच आहे.
होय, तर बघा घोसाळा कसलाय.
ते गोसावळ्याचा व्हिडिओ काढायला.
<laughs> बघा नंदुबाईला किती चान्स आला आमच्या घोसाळ्याचा व्हिडिओ काढायला. चल चल म्हणले. एक नंबर आहे घोसाळा, कसला लांबची लांब आहे नसला चक.
खालीच लांब लांब जात.
होय.
हा.
बघा नंदुबाईला किती छान व्हिडिओ घोसाळा दिला आता तर म्हणते व्हिडिओ काढ काढ घरी घेऊन जायची. ही कपटी लोक आहेत असली.
आता खायचं म्हणा, तुम्हाला घालून काय उपयोग आहे?
आम्ही चांगली लोक आहेत. हा ना, बरोबर आहे. तुमचा भाऊ हॉटेलवर भाऊजाईला घातल्यावर पचल का?
नाही.
नाही ना पचायचं. कपटी लोक.
आम्ही कपटी लोक.
कपटी लोक. तुम्ही म्हणताल कपटी कपटी का म्हणतात? ही कपटी लोक आहेत दोघं बहीण भाऊ.
हा, हाय आम्ही.
त्यामुळे आम्ही ह्याला कपटी म्हणतो.
म्हणून तर राहताय आमच्या.
आम्ही चांगली लोक आहेत म्हणून त्यांच्यापाशी राहतो आणि टिकलोय.
छानपैकी.
हो का घोसाळा बघा, आता दाखवते तुम्हाला. हो का, घोसाळा आहे का काय आहे कळलं का? हो का?
एक थांबा.
कसं आहे सापावानी? कस काय बरं असे असतील घोसाळे?
काय माहिती, वरती छोटे आल्यात आणि खाली बारके आले.
वर बघा किती मोठी मोठी झालेत ती.
तेव्हा तिथं पण लागले.
हा, तिथं पण असं लांब लांब घोसाळा वाटेल का? पण घोसाळाच आहे नक्की हा, नाही तर माणसाला दुसरं काय. तर तुम्ही सांगा कमेंट करून मध्ये नक्की काय आहे ते. घोसाळाच आहे पण कसला वेल आलाय भारी. आपल्या तर खाली पडला बी आणि कुणी काढला बी उपटून. मी गावा गेले गावात.
वेल होय का?
हा, खाली परदिवशी वारं सुटलं होतं का रात्री, तिथून खाली पडला.
पूजाच्या तिथं सोडायचं ना मध्ये.
मग पूजाच्या इथूनच खाली डासळला तिथं आरे आहेत ना, आरे तुटल्या.
झेपलं नसेल हो.
हा, आणि खाल्लं पुन्हा उपटून बी काढून तिकडे फेकला.
लय लय विचित्र खेळ आहे मग तुमचा.
ना ना, तुमचा भाऊ तसा करतो.
नाण्याला बघितलं पाहिजे.
घेवड्याचा वेल ती म्हणा हा.
इथून पुढे हो का असेच लागणार सगळे.
असंच.
लांब लांब.
लांब लांब केस.
खालच्या साईडला वरती ती बुटकी येत असे.
बघा घोसाळी कशी.
बियाला किती ठेवलंय बा.
एवढे?
हो का, तिथं लागले बघा ना.
हा.
छोटा आहे का नाही तो?
हा, ते छोटा आहे, वर लागला लोका ते.
दोन वेल असणार.
दोन वेल असेल आणि ते तो गावरा नाही.
वेगळं असेल ना ती गावरान.
हा, तो गावरा नाही वरचा.
तिकडे पण लोंबतंय वायरीवर गेलं.
बघा ते पण.
आता कसं
तो तो वायरीवर गेलाय. आकडे आहे.
काढायचं? आकडे आहे की कल्पना ताई?
आकडे आहे. चला, धुणं वाळू घाला. लोकांची धुणं झाली, आपली बघा धुणं आहेत आज.
कपडे वाळायला.
बापरे, सांगू शकत नाही.
इथं ये बघा दोडका.
हे दोडके बघा. आज सगळ्यांचं दाखवते दारात आमच्या भाजी सगळ्यांचं भागतोय का. वांग्याची झाड आहे ती, दोडका आहे.
हायब्रिड मोठे मोठे ते.
हे ना लांब लांबके दोडके घरच्या घरी भागतंय. बुटके छोटे.
असलं लावाय नको, खायला देत.
हा.
लावलं म्हणजे खात नाही माणूस.
खातं की माणूस हो, येतच नाही तर काय करू? आलं की तुमचा भाऊ उपटून टाकतोय वेळ.
पूजाला म्हणलं सगळं वेल इकडे घे वरती काढा.
आणि बघा की, आणि आज सकाळी ते वाऱ्याने पडला आणि मी काल गेले गावात तवर तर त्याला उपटून बी काढून फेकला. हो का, तिथंच आहे अजून कचऱ्याच्या बादली पशी. हो का?
किती विचित्र आहे.
दिसला का?
बाबा हे काय आता मी कुणी उपटला ते बघ.
काय माहिती.
चांगले घोसाळे लागले होते, बारके बारके बारके.
भांडते आल्यावर चांगला
निबार भांडा निबार.
घोसाळी लागली होती. मी काय म्हणलं, पूजा आपल्या इथं घे वळवून, म्हणजे काढायला येते का काय माहिती.
वारं सुटलं परवा दिवशी, फाट वारं नव्हतं का सुटलं, त्या वाऱ्यात त्या आऱ्यात तुटल्या खाली आणि पडला. मग मला तसंच ते दोरीवर सोडता येईल. काल गावात गेले तर वर तर उपटून काढून नका, त्या कचऱ्याच्या बादलीपाशी आणून टाकलाय.
लय फुलं लागली होती अहो कल्पना.
लय घोसाळे लागले असते, बुटकच घोसाळ होतं, उपटून काढून नका तिथं आणून टाकला. अजून मी टाकला बी नाही.
बघा किती फुलं लागली.